महाराष्ट्रातील प्रख्यात अष्टविनायक तीर्थक्षेत्र असलेल्या पाली सुदागड येथे पाली डीजी मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक शोरूमचे शानदार उद्घाटन करण्यात आले प्रॉपरायटर धीरज गुप्ता अक्षय गुप्ता यांच्या अतिशय देखण्या आणि भव्य शोरूमचे उद्घाटन शिवसेना रायगड जिल्हा संपर्क प्रमुख प्रकाश भाऊ देसाई सौ अनिता रामचंद्र गुप्ता यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले पाली येथे असलेले डी जी मोबाईल शॉपने आपली विश्वासार्हता कायम टिकवून ठेवली आहे जनतेला योग्य पाणी समाधानकारक सुविधा देण्यात ते यशस्वी ठरले जनतेचे भरभरून मिळणारे सहकार्य विश्वास आणि प्रेम यामुळेच वेगवेगळ्या प्रकारचे मोबाईल तसेच इलेक्ट्रॉनिक वस्तू ग्राहकांच्या सेवेसाठी योग्य माफक दरात आणि सवलतीच्या स्वरूपात उपलब्ध करण्यात आल्या आहेत शोरूमचे उद्घाटक प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित प्रकाश भाऊ देसाई म्हणाले की मागील चार पाच वर्षात पालीतील तरुण धीरजने व्यवसायातून जनतेशी आपली नाळ जोडून चांगला व्यवसाय उभा केला जनतेशी नम्र आणि व्यवसायाशी प्रामाणिक राहील की झपाट्याने प्रगती होते हे धीरज गुप्ताने दाखवून दिले असल्याचे भाऊ देसाई यावेळी शुभेच्छा देताना म्हणाले धीरज गुप्ता अक्षय गुप्ता यांची दिवसेंदिवस प्रगती व्हावी अशा शब्दात देसाई यांनी शुभेच्छा दिल्या शोरूमचे मालक धीरज गुप्ता यांनी सांगितले की सुधागड तालुका हा आदिवासी बहुल तालुका असून येथील नागरिकांना अद्ययावत व तंत्रयुक्त मोबाईल इलेक्ट्रिकल साहित्य जलद आणि स्वस्त दरात मिळावे यासाठी हे शोरूम उपयुक्त ठरेल आता आपल्या मनातील मोबाईल इतर इलेक्ट्रिकल साहित्य घेण्यासाठी पनवेल मुंबई ठाणे पुणे आणि इतर शहरी भागात जाण्याची आवश्यकता नसून पाली येथे सर्व अत्याधुनिक दर्जेदार साहित्य मिळणार आहे त्यामुळे जास्तीत जास्त नागरिकांनी या शोरूमला भेट द्यावी आपल्याला समाधानकारक सेवा दिली जाईल असे धीरज गुप्ता यांनी सांगितले या नवीन शोरूमला आमदार महेंद्र दळवी आमदार अनिकेत तटकरे शिवसेना रायगड जिल्हा संपर्क प्रमुख प्रकाश भाऊ देसाई शिवसेना उभाटाचे रायगड जिल्हा संपर्क प्रमुख विष्णूभाई पाटील रवीशेठ देशमुख सुरेश शेठ खैरे राजेंद्र राऊत नगराध्यक्षा प्रणालीताई शेळके नगरसेवक सुलतान बेनसेकर सचिन चौके संकेत दपके सिद्धेश दंत ओमकार खोडागळे विनित कर्णिक अर्जुन फुले तसेच विविध राष्ट्रीय सामाजिक शास्क्य धार्मिक सेवाभावी क्षेत्रातील मान्यवर पालीमधील प्रतिष्ठित व्यापारी आदिनी वस्त्रहौंस शुभेच्छा दिल्या प्रथमदा मी जे उद्घाटक होते माननीय श्री प्रकाश भाऊ साहेब त्यांचा मी मनापासून धन्यवाद व्यक्त करेन कारण की त्यांनी जी मला प्रेरणा दिली आणि पहिल्यापासून त्यांचा जो माझ्यावरती प्रेम आहे तो आज याच्यातून दिसून आला त्यांनी मला खूप सारा शुभेच्छा दिला त्याचबद्दल बाकीचे जे मान्यवर होते सुलतान मेनसेकर झाले विष्णुभाई पाटील झाले राजेंद्र रावसाहेब झाले त्यांचा पण माझं खूप त्यांनी मला सपोर्ट दिला ह्या उद्योगातून त्या मला खूप सारा त्यांचा प्रेम मिळाल्यानंतर आणि मी आजवर या यशस्वी झालो या, या बिझनेसमध्ये आणि खरं तर मी पहिल्यापासूनच माझा मोबाईलमध्ये चांगला रिस्पॉन्स होता आणि कस्टमरची रिक्वायरमेंट पण होती की तुम्ही इलेक्ट्रॉनिक्सचा पण चालू करा आणि ॲज पर रिक्वायरमेंट कस्टमरची अशी मागणी होती की आपल्या पाळीमध्ये असा कोणता स्वस्त नाही आहे की जिथं आम्ही हक्काने कमी करून एखादी वस्तू घेऊ शकतो जसं की ते माझ्याकडे मोबाईल घेतात मोबाईलसाठी मला चांगला रिस्पॉन्स भेटला कस्टमरचा आणि कस्टमरची पण मागणी होती की तुम्ही इलेक्ट्रॉनिक्समध्ये पण अशाच चांगले चांगले नवीन प्रोडक्ट आणा आणि आम्हाला त्याच्यात ऑनलाईनपेक्षा कमी दरात उपलब्ध करून द्या आणि कस्टमरला जर एखादी वस्तू घ्यायची असेल तर कस्टमर फार फार तर लोकल प्लॅटफॉर्म सोडून तो मुंबई किंवा पुणे अशा ठिकाणी जास्त धावपळ असते त्यांची कारण की त्यांना असं वाटतं की बाहेर रेट कमी आहेत पण त्यांच्यासाठी मी ही एक नवीन संधी दिलेली आहे की आपण पालीतसुद्धा म्हणजे बाहेर न जाता पालेतसुद्धा अशा ठिकाणी आपण कमीत कमी रेटमध्ये त्यांना उपलब्ध करून देऊ शकतो तर तुम्ही नक्कीच विजिट द्या आपल्याकडे मोबाईलसोबत प्रत्येक ब्रँडचे ए सी वॉशिंग मशीन टी व्ही फ्रीज कूलर आणि इतर कस्टमरचे अजून काय नवीन रिक्वायरमेंट असेल तर तेसुद्धा आपण ॲज पर रिक्वायरमेंट अवेलेबल करून देतो आणि क जास्तीत जास्त आपण त्यांच्या प्रोडक्ट्सबरोबर त्यांना गिफ्ट पण जनतेला काय आपलं आव्हान आहे आज ऑफर बघायला गेलं तर ऑफर तशी आमची तर, तर आगा आगा। आम बारा महिने चालूच असते पण आता ओपनिंग उद्घाटनाच्या निमित्ताने आपण त्यांना एक अजून एक दुसरी ऑफर दिलेली आहे कस्टमरला प्रत्येक वस्तूच्या खरेदीबरोबर आपण गिफ्ट तर देतो आहेच नेहमीप्रमाणे पण त्याच्या व्यतिरिक्त आपण त्यांना एक लकी ड्रॉ ठेवलेला आहे आणि प्रत्येक दिवसाला आपण पाच लकी ड्रॉ काढतो आहे आणि त्याच्यात आपण ॲज विनर पाच लकी विनरप्रमाणे आपण प्रत्येकाला प्रायझिंग ठेवलेली आहे आणि त्याचबरोबर आपण प्रत्येक प्रोडक्टवरती वीस ते तीस टक्केपर्यंत डिस्काउंट दिलेला आहे म्हणजे खरं तर तुम्ही बघायला गेलात तर तुम्ही मुंबईमध्ये जो रेट तुम्हाला भेटेल तोच रेट किंवा त्याच्यापेक्षा पण कमी रेटमध्ये आम्ही इथं तुम्हाला कोणतेही इलेक्ट्रॉनिक्स किंवा मोबाईलमध्ये ॲक्सेसरीजमध्ये वस्तू आम्ही इथे तुम्हाला उपलब्ध करून देऊ शकतो अशी मी खात्री देतो दे आणि यांच्या माध्यमातून आज इथे पी जे मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक अप्लायन्सेस जो दुकानाचं उद्घाटन झालेलं आहे खरंतर इतकं अद्यावत आणि सुंदर असं दुकान चांगलं शॉप शॉपिंग म्हणता येईल चांगली शोरूम म्हणता येईल शॉपिंग म्हणता शोरूम म्हणता येईल अशा पद्धतीचं शोरूम खूप वेळ आलेलं आहे खरंतर जेव्हा उद्घाटना मला त्याचं आजच्या जो दुकान मी बघितलं होतं गेल्या दोन तीन वर्षामध्ये अतिशय चांगली प्रगती आणि व्यवसायामध्ये नम्र राहिलं राहिलं आणि लोकांशी चांगले सुसंवाद जर ठेवला तर निश्चित व्यवसायामध्ये प्रगती होते हे धीरजगुप्तांनी गाचून दिलेलं आहे आणि त्याच्या माध्यमातून सर्व समाजामध्ये आज अल्पसंख्याक समाजातला जरी गुप्ता असला तरी देखील सर्व समाजामध्ये त्याने स्वतःची लोकप्रियता निर्माण केलेली आहे आणि मला निश्चित खात्री आहे की या शोरूमच्या माध्यमातून त्याची भरभराट होईल मला वाटतं भविष्यामध्ये याची ही जागा देखील कमी पडेल आता वाताकून वारातून एवढं चांगलं शोरूम बनवलं असलं तरी ही देखील जागा भविष्यामध्ये कमी पडेल आणि इथे सगळ्या प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू उपलब्ध आहेत बोला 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 सगळ्याच इलेक्ट्रॉनिक वस्तू उपलब्ध आहेत इथे वॉशिंग मशीन्स आहेत टी व्ही आहेत ए सी आहेत फ्रीज आहेत सगळ्याच आहेत मोबाईल्स आहेत मोबाईलच्या सगळ्या प्रकारच्या जे विविध उपकरणं आहेत ती सगळी उपलब्ध आहेत आणि हे सगळं असताना करत असताना अतिशय चांगला प्रतिसाद भविष्यामध्ये विजयला मिळेल कारण त्याची जी लोक बँक म्हणतात ती जनमानसाची प्रतिमा ही अतिशय चांगली आहे जोडण्याची लोक जोडण्याची ताकद ही अतिशय चांगली आहे त्यामुळे निश्चित भविष्यामध्ये उदयोन्मुख चांगला एक उद्योगपती म्हणून त्याचं नाव नाव रुपयला येईल याची मला खात्री धन्यवाद रिपोर्टर धम्मश्री सावंत केटीव्ही न्यूज रायगड आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक नाईन एट थ्री थ्री टू थ्री फाय झिरो डबल वन त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या केटीव्ही व्ही च्या ईमेल आय डीवर देखील संपर्क करता येईल